फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा.
हॅलो, दन दन विकून खाईन खान खान संघटना अध्यक्ष सोलापूर मैनुभाई Nadaf बोलतोय. हा साहेब, मी भगतसिंग चौकामध्ये आलतो साहेब. एक नाला आहे, तिथली भिंत पडलेली आहे. हा, कारण कसं आता पावसाळा पाव- पावसा पाण्याचे दिवस आहे, तर ते लवकरात लवकर बांधून घ्या. अपघात होण्याची शक्यता आहे, ते लवकरात लवकर करून घ्या. का मला येऊ तिकडं?
नाही, गरज नाही साहेब, माणसांना पाठवून देतो. तो फोटो पाठवून द्या मला, करून घेतो. एरिया कुठलाही करून घेतो.
ठीक आहे, ठीक आहे. कारण इथं बाजूला मंदिर सुद्धा आहे, लोक पूजेला ते नेते, घाण वास येत आहे इथं. लवकरात लवकर करून घ्या ते,
नक्की करून घेऊ, नक्की करून घेऊ.
नाहीतर मी येतोच, ते काम नाही झालं तर तिकडं.
नाही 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 नाही.
हा, मग लवकरात लवकर करून घ्या.
पुनवेची.